मला माहीतच नाही काल मेळाव्यामध्ये त्यांनी काय भाष्य केलं ते पण एखाद पक्षाचा अंत आला असं मी निश्चित सांगेन की आत्तापर्यंत केल्या जोशी दत्तापडीील असतील प्रवारपडील असतील त्यांची कार्यप्रणाली लोक सर्वसामान्य माणसाला निश्चित भावणारी होती पण त्यांच्या नंतरची पिढी जी आहे नंतर जैनपढी असतील किंवा पंडित असतील किंवा त्यांची खालचे वारस असतील हे जनमानसांमध्ये खरं त्यांची क्रेज संपलेली आहे आपण बघितलं की आत्ताच कालपर्व झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये मी तर आदल्या दिवशीच मीडिया बाईट केलं होतं किंवा के पत्रकार सांगितलं होतं मला प्रश्न विचारला होता की बारापैकी कोणाचा बळी जाईल तर मी प्र अगदीच सांगितलं की जयंतचा बळी जाईल याचं कारण असं होतं की आज त्यांच्या पक्षाची महाराष्ट्र ताकद संपलेली आहे कुठेच त्यांचा आमदार नाही आहे एक आमदार आहे शिंदे त्यांचं मत मला वाटतं परिवर्तन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक न लढणं हे योग्यतेचा निर्णय होता कारण त्यांना लोकांनी किंबहुना शासनाकड्यांना संधी मिळाली तीन ते चार वेळा ही निवडणूक एकंदर संख्याबळ बघताना लढायला पाहिजे पण त्यांचा नेहमीचा स्वभाव कारण आत्तापर्यंत सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी सगळ्यात चुका केल्यात आणि त्यातली एक एक परवाची चुका त्यांनी इलेक्शन न लढताना सन्मानी राहिले असते लढले आणि पराभूत झाला त्यांचा अवमान आहे का त्यांचे जनाधारच नव्हता मतच नव्हती खरं त्यांना बारा मतं मिळाली माझ्या मताप्रमाणे त्यांना त्यांनी केलेली जी काय लक्ष्मी दर्शनची मतं होती ती अकराच होती तेव्हा त्यांच्याकडे कुठे मतं नव्हतीच एक मत चुकून पडलं असेल मला माहीत नाही कसं ते पण पर अशा परिस्थितीमध्ये जयंत पटला कालचा मेळावा झाला तो त्यांच्या कार्यकर्त्यांना मॉरल देण्यासाठी झाला एकंदरने जे भाष्य केलं ते आता एकंदर काहीच उरलेलं नाही आहे जिल्ह्यातली परिस्थिती राजकीय अतिशय भयव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हारल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना मेळा घेऊन उभारी देण्याचं काम केलं पण ही फेक आहे कारण कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्त्याला माहिती आहे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जयंत पाटलांनी आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त बाहेरचे कार्यकर्ते कधी बघितलंच नाही आहे म्हणून असंख्य कार्यकर्ते पक्षाचा बाहेर निघून माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती आमदार होऊ शकला दा त्यानंतर आत्ता झालेला पराभूत आणि झेडपीला तर तिथं सपाटा साफ करून टाकेन कारण याच्या काय उरलेलं नाही आहे आज जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली तर ती आमदार आम्ही माहितीमध्ये आहोत दोन्ही खासदार इथे जाऊ आम्ही तेव्हा जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती सुंदर आहे आणि सरकार किंवा केंद्र सरकारचं काम जनपांसामध्ये प्रामाणिक पोचवण्याचं काम माझ्या सर्वसामान्य पदाधिकारी कार्याने पोचवलं पण अशा पद्धतीचे बदल होत राहतात आणि जयंत पाटलाच्या काळच्या याला आम्ही काय महत्त्व हो देत नाही नाही शेखा पक्षाची आजची अवस्था पण बघितलं तर जनादार हरवलेला पक्ष असं मन निश्चित आहे जयंत पाटलांनी कोणाबरोबर महाआघाडीवर जावं की अन्य कोणावर जावं त्यांचा व्यक्ति व्यक्तिमत निश्चित असावं पण एकंदर जयंत पाटलाचं पराजय झाल्यानंतर विधान परिषद यांनी जे भाष्य केलं आहे कोणावरतीच विश्वास ठेवत नाही आहे पवारसाहेबांचं मन पण मत फुटलं असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक सबोरी सल्लाम एक छोटासा कार्यकर्ता म्हणून निश्चित दे की कुठल्या तरी एका नॅशनल पक्षामध्ये हा पक्ष म... समाविष्ट करून घ्यावा किंवा त्यांनी त्या पक्षात जावं असं निषेध आहे कारण शेका पक्षाचं आता खाली का असून उरलेलं नाही आहे आत्ता देवा विस्तार तसा फडफड करतो अशी ते जनपणाची परिस्थिती आहे मग कालच्या याच्यामध्ये त्यांनी जॅन तुमच्या भाषेमध्ये ज्हभानाची परिस्थिती दिली पण पर त्यांच्यावर का अजिबात नाही आहे आता त्यांच्याकडे कुठलीही सत्ता नाही आहे त्यामुळे मला असं वाटत नाही कार्यकर्त्यांच्या बरोबर राहील कार्यकर्ता का आता सर्वस्व इतर पक्षामध्ये निश्चित गेलेला आपल्याला बघायला मिळेल यांची विश्वासार्थ गमावलेली आहे त्यामुळे मला असं वाटत नाही पुढे पक्ष उभारी घेईल असं मला अजिबात वाटत नाही नॅशनल म्हणजे कोणत्या पक्षात जावा असा सल्ला आता पवारसाहेबांनी त्याची जवळी का असं आपणच म्हणताय तर मी समोरी सल्ला देईन की पवारसाहेबांच्या पक्षामध्ये पक्ष समाविष्ट करून घेतला तर बरं पडेल कारण आज दुसऱ्या कुठल्या पक्ष त्यांचा ॲडिस्ट होणार नाही आणि मुळात जयंत पाटलाचा स्वभाव विचाराचाराने कोणाशीच कधी जमणार नाही हे तर निश्चित आहे तेव्हा स्वतः स्वयंभू घोषित नेते आहेत ते तर त्यांच्याविषयी मी काय भाष्य करू विधानसभा निवडणुकीमध्ये जर स्वतः जयंत पाटीलला अलिबाग मुरुड मतदारसंघातून उतरले कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तर कशी लढत होईल ते एकतर्फी लढत होईल अशासाठी कारण जयंत पाटलाचा एकंदर कार्यपाणी बघितली तर सर्वसामान्य माणूस कधी स्वीकारणार नाही आहे माझ्यासारखा सर्वसामान्य एक कार्यकर्ता लोकांनी स्वीकारला आणि कामास्वरूपात खऱ्या अर्थाने मी प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आज आपण बघितलं असेल की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये राज्य सरकार हजारो कोटीची कामं चालू आहेत किंवा रेवस कंजा ब्रिज असेल साळाव ब्रिज असेल किंवा अगरदंडा ब्रिज असेल किंवा मुरूड रस्ता असेल का इतर सगळे रस्त्यांच्या अवस्था अतिशय सुंदररीत्या आहे आणि कार्यकर्त्यांची फळी खूप छान असल्यामुळे मला कुठे असं वाटत नाही मुळात महायुतीकडे तटकरे साहेबांसारखं आता खासदार झालेत आमचे त्यांचं एवढा वर्षाचा काही प्रवास आहे आणि जनमानसामधला नेता आहे त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठी आहे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते माझ्या बरोबरती आहेत आणि आमच्या पक्षाचे एकंदर आमची कार्यकर्त्यांची संच फळी बघितली तर सर्वाधिक आहे जे त्याच्यामुळे जयंतपट्टी उभा राहा आणि कोणी राहू मला काय फरक पडत नाही कारण माझ्या कामासोबात लोक मला एकदा निश्चित देतील आणि तुमचा जो प्रश्न आहे की कार्यकर्त्यांचा आग्रह जयंतपटण्याला उभा करण्याचा असावा तर एकदा शेवटची त्याने ही जादू करून बघावी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी